बारामती एमआयडीसीतील उद्योगांना अनेक समस्यांना वारंवार सामोरं जावं लागत आहे. या समस्या सोडवण्यासाठी एमआयडीसी प्रशासनानं त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी बारामती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असोसिएशनचे अध्यक्ष धनंजय जामदार यांनी केलं आहे. एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता विजय पेटकर यांच्या समवेत बारामती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असोसिएशनचे पदाधिकारी व उद्योजकांची बैठक पार पडली. यावेळी धनंजय जामदार बोलत होते. यावेळी बारामती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असोसिएशनचे सचिव अनंत अवचट, खजिनदार अंबीर शहा शेख वकील, कार्यकारिणी सदस्य महादेव गायकवाड, संभाजी माने, हरीश कुंभारकर, राजन नायर, उद्योजक चंद्रकांत नलवडे, अविनाश सावंत, रघुनाथ दाभाडे, आप्पासाहेब जाधव आदी मान्यवरांनी यावेळी चर्चेत सहभाग घेतला. धनंजय जामदार म्हणाले, बारामती एमआयडीसी औद्योगिक क्षेत्रात अनेक लहान मोठ्या समस्या वारंवार निर्माण होत असून त्यावर एमआयडीसी प्रशासनानं त्वरित कार्यवाही करून उद्योगांना दिलासा देणं अपेक्षित आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडून रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा जंगली झाडाझुडपांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. ठराविक ठिकाणी गतिरोधक व ब्लिंकर्स बसवण्याची गरज आहे. मोठे ट्रक व कंटेनर यांचा रस्त्यावरील अस्ताव्यस्त पार्किंगमुळे वाहतुकीस येणारा अडथळा, नादुरुस्त पथ दिवे, बेकायदेशीर टपऱ्या, कंत्राटदारांच्या हलगर्जीपणामुळे खोदाई व मातीचे ढिगारे काढण्याचे प्रलंबित काम, दुभाजकांची उंची वाढवणे असे अनेक लहान मोठ्या समस्या उद्योजक व कामगारांना भेडसावत आहेत. यावर एमआयडीसी प्रशासनानं त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी धनंजय जामदार यांनी केली आहे. बारामती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असोसिएशनच्या शिष्टमंडळानं निदर्शनास आणून दिलेल्या समस्या सोडवण्यासाठी एमआयडीसी प्रशासन विनाविलंब कार्यवाही करेल अशी ग्वाही कार्यकारी अभियंता विजय पेटकर यांनी शिष्टमंडळाला दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.